सर्वांना नमस्कार. मी रमेश जाधव. माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहणारे माझे दर्शक, तसेच आत्ता जे नवीन दर्शक माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असतील, अशा सर्वांचे मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक विषय आपणासमोर घेऊन आलेला आहे आणि हा एक धार्मिक विषय आहे. विषय आहे हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जी सत्यनारायणाची पूजा केली जाते, या पूजेविषयीचे मी माझे स्वतःचे विचार व काही थोर व्यक्तींचे, समाजसुधारकांचे किंवा हिंदू संस्कृतीमध्ये मतपरिवर्तन झालेल्या सामाजिक कार्यकर्ते, आपल्या देशातील थोर संत यांचे विचार त्यांच्या शब्दात त्यांनी कसे मांडलेले आहेत हे मी या व्हिडिओतून आपल्याला दाखवणार आहे. बंधू आणि भगिनींनो, हिंदू धर्मामधील जे सण, उत्सव, व्रत, नवस वगैरे यांना इतकं महत्त्व देण्यात आलेलं आहे, त्यामध्ये सत्यनारायणाच्या महापूजेला इतक्या प्रमाणात मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे की ही सत्यनारायणाची पूजा आजकाल प्रायव्हेट सेक्टर किंवा गव्हर्नमेंट सेक्टर ऑफिसमध्ये वरिष्ठांच्या परवानगीने आयोजित करण्यात येते. इतकं या पूजेला महत्त्व देण्यात आलेलं आहे. परंतु ह्या पूजेविषयीचं महत्त्व काय आहे आणि ही पूजा केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो किंवा काय नुकसान होतं याविषयीचे प्रत्येकाला प्रश्न पडणं फार गरजेचं आहे. कारण मी ही कथा ऐकल्यानंतर मी त्याविषयी विचार करायला लागलो की खरोखर वैज्ञानिकदृष्ट्या ही जी कथा सांगितली जाते, ही जी पूजा केली जाते, यातून काहीच फायदा नाही किंवा काहीच ह्याच्यामध्ये सत्य नाही. मात्र हिंदू संस्कृतीमध्ये ही पूजा नवीन लग्न झाल्यानंतर शुभकार्य असेल किंवा नवीन घर घेतलं, नवीन दुकान घेतलं, अशा वेळा ही पूजा केली जाते. आणि ती पूजा का केली जाते असं विचारलं असता त्या संस्कृतीतील लोक असं सांगतात की ही पूजा करणं आम्हाला अनिवार्य असतं, कारण ही पूजा केल्यामुळे धन संपत्ती, घरामध्ये सुख समाधान ह्या सर्व गोष्टी येतात. परंतु खरोखर अशी पूजा केल्यामुळे असं होतं का, असे प्रश्न मला देखील पडले, आपल्याला देखील पडले पाहिजे. असे नवस उपास करून जर आपल्याला सर्व काही मिळत असेल तर या जगात कोण कष्ट किंवा मेहनत घेणारच नाही. आपल्याला जे काही सुख समाधान, धनसंपत्ती मिळते ही आपण केलेल्या कष्टामुळे, आपल्या आपण केलेल्या मेहनतीमुळे आपल्याला मिळत असते. याचा मागील पिढी अजिबात विचार करत नव्हती. याचं कारण असं होतं की हा बहुजन वर्ग अशिक्षित होता, अनपढ होता आणि यांच्या अशिक्षित आणि अनपढपणाचा उच्चवर्णीय भट ब्राह्मण अशा श्रद्धेपोटी त्यांचा आर्थिक फायदा घ्यायचे.
कारण त्या काळी या उच्चवर्णीय भट ब्राह्मणांचं पोट भरण्याचं साधन हे एकमात्र होतं की अशा पूजा अर्जा, उपास, नवस हे ह्या लोकांना करायला सांगायचे. त्यांना एक प्रकारची भीती दाखवायची की जर तुम्ही अशा प्रकारचे नवस किंवा पूजा केलात नाही तर तुमच्यावर असा अनर्थ येऊ शकतो, तुमच्या घरावर संकट येऊ शकतात, तुमचं वैवाहिक जीवन सुखी होणार नाही. आणि ह्या गोष्टींवर त्या काळचे अनपढ लोक विश्वास ठेवायचे आणि ते सांगतील तसं आपण करायचं. हे पूर्वीपासून चालत आलेली ही रीतिरिवाज आताही तशीच चाललेली आहे. त्यामुळे आताच्या नवीन पिढीला याविषयीचे प्रश्न नक्की पडतात, पण त्यांना प्रश्न विचारायची कुठची मुभा नसते. त्यांना गपगुमान ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. अशा संस्कृतीमध्ये असलेल्या एक सामाजिक कार्यकर्त्या ज्या वारसा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत प्राचीताई दुधाने, त्यांनी आपल्या शब्दात या पूजेविषयीची काय मतं आणि त्यांचे विचार मांडले ते जरा आपण ऐकूया आणि मग पुढे जाऊया.
सत्यनारायण ही कथा, ही पूजा, हे व्रत हे कधीपासून सुरू झालं? तर इतिहासाचा आपण जर मागोवा घेतला तर निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ होता तोपर्यंत तरी आपल्याला ह्या सत्यनारायण पूजेचे किंवा कथेचे कुठेही आपल्याला याचे जे काही माहिती आहे याची किंवा पुरावे आहेत हे आपल्याला निश्चितच सापडत नाहीत आणि हे संशोधनापर निश्चितच सिद्ध झालेलं आहे. अनेकांनी त्याची मांडणीसुद्धा आपल्या लिखाणातनं केलेली आहे. आणि ह्या अशा माध्यमातनं जर गेल्या दोनशे वर्षातला जर हा जर एक प्रकार असेल किंवा जर ही पोथी जर ही निर्माण झालेली असेल तर आपण ह्या अशा पोथी आणि पुराणांवरती किती विश्वास ठेवायचा हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होत असतो. अर्थात मीही याला अपवाद नाही. आपली संस्कृती परंपरा ही अशाच पद्धतीची आहे, त्याच्यामुळे मीही असंख्य वेळा सत्यनारायणाची पूजा जी केलेली आहे घरामध्ये किंवा इतर कुठे कार्यालयाच्या ठिकाणी असेल ती केलेली आहे, त्याच्यामध्ये मी बसलेली आहे. परंपरेनुसार हे चालत आलं होतं, त्याच्यामुळे तिथे प्रश्न कुणाला कुणी विचारण्याचा काही संबंध नव्हता. गपगुमाने त्या पाटावरती मांडलेल्या आपण बसायचं असतं एवढंच फक्त माहिती होतं. आणि कधीही आपण एक विचार करा, हे जे विधी असतात हे पार पडताना आपण कधीही ऐकत नाही की त्या पोथीमध्ये किंवा त्या पुराणामध्ये काय लिहिलेलं असतं, कारण एकतर हे आपल्याला फक्त करायचंय ही एक भीती असते किंवा याच्यातनं चांगलं होणार आहे ही एक मानसिकता आपली असते आणि आपण फक्त तिथे बसलेलो असतो की ते काही फुलं असतील किंवा ते सगळं वाहत आपण तिथे निश्चितच बसलेलो असतो. आणि ह्या अनुषंगाने आपण कधीच तो भट किंवा तो ब्राह्मण तिथे बसलेला आहे तो काय त्या पोथीमध्ये वाचतोय, तो काय ती कथा सांगतोय हे आपण कधीच त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला समजायला एक तर फार वेळ लागतो किंवा आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला ह्या समजत नाहीत. पण कुठेतरी जेव्हा ही कथा व्यवस्थित ऐकण्यात आली त्यावेळेस असंख्य प्रश्न मलाही पडले की आपण अनेक वर्ष हे सगळं का करत आलोय, आपण ह्या दैववादामध्ये आपण का आपण पडलेलो आहे. आणि असं म्हणतात की आपल्याला जर परिवर्तन समाजामध्ये घडवायचं आहे तर बदल आपण पहिला स्वतःत घडवणं अपेक्षित आहे. तर निश्चित बांधव आणि भगिनींनो, मी फक्त बोलाची कढी बोलाचा भात म्हणून हे तुम्हाला सांगत नाही, तर माझ्या स्वतःमध्ये, माझ्या कुटुंबामध्ये हा गेली पाच ते सहा वर्ष हा बदल मी स्वतः घडवलेला आहे. ज्या अनावश्यक रूढी परंपरा आहेत ह्या मी देखील माझ्या रोजच्या जीवनामधनं मी बाजूला काढलेल्या आहे आणि त्या अनुभवातूनच मी निश्चित आपल्याला हे सर्व सांगत आहेत.
ऐकलात? त्यानंतर थोर समाजसुधारक बाबा आढाव यांनी देखील या पूजेविषयीचं एका व्हिडिओमधून आपल्या शब्दात विचार मांडलेले आहेत, ते देखील ऐका.
तर ही पूजा आणि मग ते साधू आणि कलावती आणि ते ते सगळं ते जे बोगस आहे ते सगळं म्हटलं तर ते सगळं संगीत चार तास चालवायचं आणि यजमानाच्या येऊन पंधरा मिनटात ते उरकायचं, इतकी बनवणी झालेली असते. आणि नंतर ते सगळं गोळा करून दक्षिणा घेऊन, आणि ते प्रसाद म्हणजे काय तर तुम्हाला माहिती आहे ते, तर प्रत्येकाने याचे प्रसाद पैसे टाकायचे, कमाई कोणाला गेली. हे मी जेवायला सगळ्या सभांच्या मध्ये सांगायला कामगारांनी मी सांगितलं की अरे बाबा तू चळवळीत आलास हे ठीक आहे, परंतु घरीसुद्धा चळवळ गेली पाहिजे. आणि घरीच्या चाल घरी हे जे व्यवहार होतात या व्यवहारांच्याकडे जरा बारकाईने पाहिलं पाहिजे ना.
ऐकलात? तसेच इतिहास संशोधक व संस्कृती अभ्यासक डॉक्टर अशोक राणा यांची Marathi darshan या यूट्यूब चॅनलवर श्री गणेश यांनी जी एक मुलाखत घेतली आहे आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी या सत्यनारायणाच्या पूजेविषयीचे संत गाडगेबाबांचे काय विचार होते, ते काय म्हणत होते हे त्यांनी सांगितलेले आहे. शिवाय त्यांनी आपले देखील विचार त्या मुलाखतीत मांडलेले आहेत. ती एक छोटीशी क्लिपही या व्हिडिओमध्ये आपण पहा.
सर, अलीकडच्या जे अ, जागृती करणारे अ, संत होऊन गेले, अ, तुकडोजी महाराज, गाडगे गाडगे बाबा यांनी या सत्यनारायणाच्या पूजेबद्दल काही भाष्य केलंय का, असं मला विचारायचं होतं.
तर एक महत्वाची गोष्ट आहे की गाडगेबाबांचं जे अखेरचं भाषण म्हणून आता रेकॉर्डेड भाषण आपल्या पुढे येतं ते अखेरचं नाहीये.
हम्म, हम्म.
म्हणजे आठ नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला मुंबईच्या बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये ते भाषण हे कीर्तन झालं होतं त्यांचं गाडगेबाबांचं. आणि तिथे एक पारशी व्यापारी आला होता आणि त्यांनी ते त्याच्याकडे टेप रेकॉर्डर होता अनायसे, तर त्या टेप रेकॉर्डरमध्ये त्यांनी कीर्तन रेकॉर्ड केलं होतं, म्हणून आपल्यापर्यंत ते आवाज आणि त्यातला जो तपशील आहे तो आपल्यापर्यंत आला. शेवटलं जे त्यांचं कीर्तन झालं गाडगेबाबा ते पंढरपूरला झालं चौदा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये, आणि मग ते वीस डिसेंबरला वारले, म्हणजे लवकरच महिन्याभरातच गेले. तर त्यात त्यांनी सत्यनारायणाच्या पोथीबद्दल स्पष्ट म्हटलं आहे की जर सत्यनारायणाच्या पोथी सांगितल्याने समजा बुडालेली नाव वर, कथा अशी आहे की कलावती ही जी होती आणि लीलावती तिची आई, तर लीलावतीचा नवरा आणि कलावतीचा नवरा म्हणजे सासरे जावई, हे दोघे व्यापारासाठी कुठेतरी गेले दुसऱ्या देशामध्ये आणि तिथे समुद्रात त्यांची नाव बुडाली. आता बुडाली त्याच वेळेस त्या समुद्राच्या किनारा कुठेतरी त्या दोघी मायलेकी गेल्या होत्या, तिथे सत्यनारायणाची पूजा सुरू होती आणि कलावतीने तो प्रसाद घेतला, लीलावतीने कलावतीला दिला आणि कलावतीने तो फेकून दिला, काय खायचं आपण. मग अशा तऱ्हेने सत्यनारायणाचा कोप झाला आणि मग ती नाव बुडाली. कारण तिथे आकाशवाणी झाली की हे कलावती, तू माझा अपमान केला आहे आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याला जलसमाधी मिळाली आहे, त्याची नाव बुडाली आहे, तुझे वडीलही बुडाले आहेत. आणि मग ती रडते. त्यात खूप छान वर्णन केलं आहे सत्यनारायणाच्या कथेमध्ये. कारण मी लहानपणी ही पोथी वाचत होतो, मला पैसे वगैरे मिळत होते त्या काळामध्ये, ती पाठ होती माझ्या ती. त्यातला काही आशय असा आहे की ती मग दंड के भाती रोती बिलखती हुई सत्यनारायण भगवान को कहने लगी की मेरी गलती हो गई. तर मग सत्यनारायणाने सांगितलं, म्हणजे आकाशवाणीतल्या सत्यनारायणांनी, की तू माझी पूजा केली तर मात्र तुझा प्रसाद ग्रहण केला तर तुझा नवरा परत मिळेल. मग ती प्रसाद ग्रहण करते आणि नवरा वर येतो, म्हणजे नावे सकट वर येतो. त्यात बरेचसे ऐवज असतात त्यांना व्यापारासाठी जे आवश्यक आहे ते सगळं घेऊन गेले असतात, सगळं सगळं वाचतं.
हं.
आता ही कथा अशी सांगते की सत्यनारायणाचा कोपही होऊ शकतो आणि सत्यनारायण तुम्हाला तुम्हाला वर सुद्धा देऊ शकतो.
हं.
म्हणून गाडगेबाबा म्हणतात की अशा तऱ्हेने सत्यनारायणाची कथा सांगितल्याने समजा बुडालेली नाव वर असेल तर त्या काळात मद्रास बंदरामध्ये रामदास नावाची बोट बुडाली होती आणि त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी आपल्या वाया गेलेल्या होत्या, देशाचं नुकसान झालं होतं.
हं.
ते म्हणाले बा त्या ठिकाणी सगळ्या भटजींची लाईन लावा आणि त्या सव्वा रुपयाने सव्वा कोटी रुपये दक्षिणा द्या आणि सत्यनारायण म्हणायला लावा, मग ती नाव वर येते काय?
हं. हं.
तर लोक म्हणाले नाही. तर हे म्हणे भैताळ बेडले हो, सत्यनारायणाच्या पूजेनी बुडालेली नाव वर येत नाही तर तुम्ही सत्यनारायण का करता?
<chuckles>
हा सत्यनारायण नाही, हा लोभी लोकांचा उत्सव आहे. म्हणजे अशा तऱ्हेने लोभी स्वार्थी लोक आहेत, ते अशा प्रकारच्या कथा करतात आणि लोकांना फसवतात. अशा कडक शब्दामध्ये सत्यनारायणाच्या बद्दल त्याच्या विरोधात गाडगेबाबांनी कीर्तनात उद्गार काढले होते.
हं.
आणि आजही आपण जे रेकॉर्ड ऐकतो तेव्हा आपल्याला खरंच वाटतं की हे तर किती वर्षापूर्वी झालं, एकोणीशे छप्पन, म्हणजे आता एकोणसत्तर वर्षापूर्वीची घटना आहे. आणि इतके वर्ष झाल्यावरही आपल्यात काही सुधारणा होत नाही. आपण गाडगेबाबांचा फोटो लावतो, त्यांचे पुतळे उभारतो, त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, पण त्यांचा हा विचार मात्र अंमलात आणत नाही. मग सत्यनारायण सांगणारे जे जे भटजी आहेत त्यांना तरी हे माहित आहे की गाडगेबाबांनी काय सांगितलं, किंवा सत्यनारायणाच्या कथेमध्ये सत्यनारायणाची कथा आहे काय हे तरी त्यांना माहित, त्यांनाही माहित नसतं. तेही काहीतरी लिहिलं आहे ते म्हणत राहतात. कोणी सत्यनारायणाची पोथी वाचतो आणि कोणी ते ऐकतही नाही, लोक दुसऱ्याच कामात व्यस्त असतात. इतकं आपण सहजपणे म्हणजे काही जबाबदारीने म्हणा की गांभीर्याने त्या कथेकडेच पाहत नाही, मग करतो कशाला आपण हा उपद्व्याप? आणि आपल्या लेकरा बाळांना जर बदामाचा शिरा मिळत नसेल तर त्या भटजीच्या पोराला मिळावा यासाठी तुम्ही आटापिटा का करता? आणि तो भटजी आजकाल तर स्वतःच घेऊन येतो, आजकाल त्याचे पॅकेज असतात की एवढे पॅकेज आहे, मग तो सगळं सगळं साहित्य घेऊन जातो, ते साहित्य मग दुसऱ्याशी दुसऱ्या यजमानाकडे जातो, एकच साहित्य वारंवार तो फिरवत राहतो, पैसे मात्र दुप्पट तिप्पट चौपट त्याला मिळत राहतात. अशा प्रकारे भटजीच्या पोटापाण्याची सोय लावणारा हा एक प्रकारचा म्हणजे आपण रोजगार हमी योजना जी असते तशा प्रकारची भटजीची ही रोजगार हमी हमी योजना आहे असं अनेकांनी म्हटलेलं आहे.
सर, अजून काही मिस होत असेल तर कव्हर करता येईल का सत्यनारायणाच्या पूजेबद्दल?
अशा प्रकारच्या अनेक कथा लोक तयार करतात आणि लोकांना भंडवतात, फसवतात, अशी फसवणूक होते. अशा वेळेस हिंदुत्ववादी जे आहे, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात, तर त्यांनी यावर कोणती कारवाई केली? जर असा ढोंगीपणा करत असतील तर त्यांना आपण घराच्या बाहेर काढावं किंवा घरात प्रवेशच देऊ नये.
हं.
म्हणून अशा प्रकारचं शोषण कोणी कुणाचं करत असेल त्याच्या विरोधात आपण गेलं पाहिजे असं मला वाटतं.
खरं आहे सर. सांगायचं हेच आहे की फक्त सत्यनारायण पूजा हीच नव्हे तर अशा अनेक पूजा ज्या कष्टकरी कामगार, शेतकरी जे आपले घामानी पैसा मिळवतात अशा लोकांना लुटण्यासाठी असतात, फक्त समोरच्या पुजाऱ्याचं पोट भरण्यासाठी असतात. अनेक विद्वानांनी हे सांगितलंय की आता या कथा म्हणजे निव्वळ थोतांड आहेत, हे सगळ्यांनी समजून घ्यायला हवं.
ऐकलात? अशा थोर संत, विचारवंत, अभ्यासक, विद्वान मंडळींच्या विचारांच्या व्हिडिओ क्लिप, विचारांचे दाखले यासाठी या व्हिडिओमधून आपल्याला दाखवलेले आहेत की त्यांचे विचार आणि त्यांच्यामध्ये झालेलं परिवर्तन, या सर्व गोष्टी जर आपल्याला खरोखर पटत असतील तर आपणही यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण एक गोष्ट मी या ठिकाणी आणखी नमूद करू इच्छितो की आज आपल्या देशातील समाजव्यवस्था व धर्मव्यवस्था परत एकदा तुम्हा आम्हाला त्या मानसिक गुलामगिरीमध्ये टाकण्यासाठी धडपडते आहे. कारण आज या व्यवस्थेतील राज्यकर्त्यांना माहीत झालेलं आहे की शिक्षणाचा अधिकार असल्यामुळे आज या बहुजन वर्गातील स्त्री पुरुष शिक्षण घेऊन मोठमोठ्या उच्च पदावर खुर्चीमध्ये विराजमान झालेले आहेत आणि त्याने आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवलेलं आहे आणि हे यांच्या डोळ्यात खुपतंय. आणि म्हणून मनुवादी विचारांचं राष्ट्र निर्माण करण्यासाठी परत एकदा दैववादावर बेतलेल्या गोष्टींकडे मग आम्हाला ओढण्याचा हा डाव आहे, हा निर्धार आहे, हे आपण वेळीच ओळखलं पाहिजे. तर बंधू आणि भगिनींनो, ह्या ज्या मी काय व्हिडिओ क्लिप दाखवल्या ज्या विचारवंत अभ्यासक यांच्या व मी माझेही विचार या पूजेविषयी मांडले, हे जर आपल्याला पटत असतील तर नक्की याच्यावर विचार करा आणि जर पटत नसतील आणि आपल्याला जर अशा व्रत पूजा करायच्या असतील तर आपण करू शकता, परंतु त्यामध्ये काय सत्य आहे आणि काय वास्तव आहे हे डोळसपणे पहा, त्यानंतरच ह्या गोष्टी करा. कारण याच्यामधून आपली कुठची प्रगती होणार नाही, उलट आपल्या याच्यामध्ये नुकसानच होईल असं मला तरी वाटतं. माझे हे विचार कदाचित धार्मिक वृत्तीच्या लोकांना पटणार नाही, त्यामध्ये माझा कुठच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा उद्देश नाही. मला फक्त यातून काय सत्य आहे आणि याचं खरं वास्तव काय, याचं खरं स्वरूप काय हा सांगण्याचा माझा या व्हिडिओतून उद्देश आहे. आपल्याला जर पटत असतील विचार तर या व्हिडिओवर आपण प्रतिक्रिया देऊ शकता. ज्यांना विचार नाही आवडत असतील ते देखील या व्हिडिओवर प्रतिक्रिया देऊ शकतात. जर आपल्याला वाटत असेल की हा व्हिडिओ चांगला आहे, इतरांना शेअर करावा, तर नक्की आपण हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही सामाजिक राजकीय विषयांकरिता किंवा कोकणातील इतर काही ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.